मित्रांनो, एम पी एस सी clerk दोन हजार पंधरामध्ये अतिशय मजेदार प्रश्न विचारलेला होता. बँकेत नोकरीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांपैकी सत्तर टक्के उमेदवारांना मराठी वाचता येते. एकूण उमेदवार दिलेले नाहीत. मग काय करणार? जेव्हाही टक्क्यांमध्ये प्रश्न असेल अशा वेळेस शंभर आपण संख्या मानायची. शंभर एकूण उमेदवारांनी अर्ज केला असा विचार केला, त्याच्यापैकी काय सत्तर टक्के उमेदवारांना मराठी वाचता येते, म्हणजे शंभरापैकी सत्तर उमेदवारांना मराठी वाचता येते. ठीक आहे, चला पुढे जाऊया. एकूण उमेदवारांमध्ये साठ टक्के महिला आहेत. मग साठ टक्के म्हणजे काय? शंभरापैकी साठ. शंभर उमेदवार होते त्याच्यापैकी साठ महिला आहेत. बघा साठ महिला. आता दुसरा अर्थ काय? एकूण उमेदवार किती होते? शंभर. शंभर मधून साठ महिला आहेत म्हणजे काय? चाळीस पुरुष आहेत. समजलं? पुढे जाऊया. साठ महिला चाळीस पुरुष झाले. पुढे दिलेलं काय आहे? त्यापैकी वीस टक्के महिलांना मराठी वाचता येत नाही. एकूण महिला किती आहेत तर मित्रांनो? साठ. साठचे वीस टक्के म्हणजे किती? सहा दोने बारा. बारा महिलांना मराठी वाचता येत नाही. याचा दुसरा अर्थ काय आहे? बारा महिलांना मराठी वाचता येत नाही म्हणजे काय? अठ्ठेचाळीस महिलांना मराठी वाचता येतं. झालं? मग आता एक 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 पुढे जायचं, अर्थ काढत जायचे. कसे अर्थ निघणार? एकूण सत्तर उमेदवारांना मराठी वाचता येतंय. सत्तर पैकी काय अठ्ठेचाळीस महिलांना मराठी वाचता येतंय, वाचन करता येतंय. म्हणजे सत्तर मधून अठ्ठेचाळीस गेले म्हणजे याचा अर्थ काय? बावीस पुरुष असे आहेत ज्यांना मराठी वाचता येतं. मान्य सर्वांना? आता विचारलेलं काय आहे? मराठी वाचता येणाऱ्या पुरुषांची टक्केवारी. ती टक्केवारी कशी शोधणार? त्याच्यासाठी एकूण किती? बावीस पुरुष. किती पैकी रे? एकूण चाळीस आहेत. चाळीस पैकी बावीस हे किती टक्के आहेत? अकरा दुने बावीस, उरलं काय? अकरा पाचा पंचावन्न. म्हणजे किती टक्के असणार पुरुष? पंचावन्न टक्के. पंचावन्न टक्के पुरुषांना मराठी वाचता येतंय. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असतं.